नमस्कार आज आपण आलेलो आहे वेताळवाडीचा किल्ला पाहण्यासाठी जो येतो सोयगाव तालुका व जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे हा किल्ला येतो किल्ला गिरिदुर्गमध्ये मोडला जातो व खूपच सुंदर आहे हलडा घाटातनं आपण त्या किल्ल्यावर येऊ शकतो हे पाहू शकतो असा घाट आहे या घाटाने आपण बऱ्यापैकी गाडी घेऊन वर येऊ शकतो व आपण आता गाडामध्ये प्रवेश करत आहोत चला चला तर पूर्ण किल्ला पाहू आपण या ठिकाणी अशा पायऱ्या कातळात कोरलेल्या पाहायला भेटत आहे या ठिकाणी एक असा वस्तू पाहायला भेटत आहे गडावर जाताना आपणाला महादरवाजाच्या वरील बाजूस सरप चित्र पाहायला भेटत आहेत वेतळवाडीचा किल्ला हा छत्रपती संभाजीनगर जिल्हा व सोयगाव तालुक्यामध्ये येतो गाडी आपली बाड्यापैकी वर जाते त्याच्यामुळे आपणाला या ठिकाणी जाण्याचा त्रास खूपच वाचतो व वा किल्ला खूप मोठा व भव्य किल्ला आहे त्यामुळे जरूर हा नक्की किल्ला करा ठिकाणी आपण गाडी पार्किंग करून आता आपल्या दिशेने प्रस्थान करत आहे हे असा रस्ता आहे जवळपास किल्ल्यापर्यंत पोहोचून जातो आपण खाली हा जो तो गाव तालुक्याचं गाव आहे त्या ठिकाणचा घाट या पाहू शकतो आपण किल्ला किल्ला खूप सुंदर आणि चांगला आहे व बघण्यासाठी सुद्धा आपणाला या ठिकाणी जबरदस्त किल्ला आहे खूप मजा येणार आहे परंतु अंधार पडण्याची वेळ झालेली आहे त्यामुळे बघू किती वेळात आपला किल्ला पाहून होतो येतो परंतु सर्व किल्ला पाहणार हे तर आपण निश्चितच आहे सर्व अवशेष आपण दाखवणार आहोत किल्ल्यामध्ये थोडा वेळ कमी आहे आपल्या हातात आज आपण सकाळी सुतोंड्याचा किल्ला किल्ला त्याच्यानंतर तुम्हाला तर माहिती आहे जंजाळा किल्ला म्हणजे खूप मोठा किल्ला आहे संभाजीनगर जिल्ह्यातील सर्वात मोठा किल्ला हा आपला जंजाळेचा आहे तो करून आपण घटकची लेणीसुद्धा केल्या त्यामुळे थोडासा आपणाला उशीर झालेला आहे तरी काही हरकत नाही ठीक आहे करून घेऊ आपण जेवढा शक्य होईल तेवढ्या लवकरात लवकर किल्ला पाहून आपण रुद्रेश्वर लेणीसुद्धा करणार आहोत गाडी जाती बऱ्यापैकी रुद्रेश्वर लेणीला थोडासा आपल्याला चालावं लागतं भारतीय पुरातत्व खात्यामार्फत या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात चांगली डागडुगी केलेली आहे हे पाहू शकतो आपण असा हा महादरवाजा आहे या महादरवाज्यातून आत आल्यानंतर आपण आता किल्ला पाहण्यास सुरुवात करत आहे या बाजूला खूप मोठ्या प्रमाणात बुरुज पाहायला भेटत आहेत शेवट आपण करू प्रथम आपण वरच्या बाजूस जाऊन सर्व किल्ला पाहून घेऊ चला आल्यानंतर मालदाराव ज्यातून थोडं वर आल्यानंतर या ठिकाणी एक रूम पाहायला भेटत आहे परंतु आत वटवागळांची खूप संख्या आहे त्यामुळे आत नको जायला व वरील बाजू शेख आपणाला तोप पाहायला भेट आहे भेटत आहे दर्शन घेऊन आपण पुढील भाग पाण्यासाठी जात आहोत ते पाहू शकतो या ठिकाणी तोप बसवण्यात आलेले आहे सुंदर काम केलेले आहे या ठिकाणी बुरजाचा भाग पडलेला आपणाला पाहायला भेटत आहे अशी तटबंदी व्यवस्थित आहे वरील बाजूस भरूच अशा दर रस्त्याने आपण सर्वोच्च भागात आता निघालेलो आहे पण आता गडाचे अवशेष पाहायला सुरुवात करत आहोत या ठिकाणी एक वास्तू पाहायला भेटत आहे होऊ शकते पाहू शकतो बुरुज हा बुरुज पाहून आपण आता पाहू शकतो पूर्ण दगडात कोरलेला आतमध्ये खूप मोठ्या प्रमाणात गोळा आहेत याही ठिकाणी हा एक वाडा या बाजूला आहे पाठीमागच्या बाजूला सुद्धा आहे एक वास्तू आहे मोठी हा एक तलाव मोठा आहे खूप या ठिकाणी मी पाहायला भेटतो याची वास्तू आणि हा तलाव बांधी होता लवाई तलावाच्या पाठीमागच्या बाजू नंतर आपण गडाच्या अंतिम टप्प्यातील ही वाचतो आहे आपण ते आता पाहायला आलेलो आहे हे पाहू शकतो एक एक आपण सर्व किल्ला पाहत आलेलो आहे बघू बाजूस वेताळवाडीचे धरण पाहायला भेटत आहे आणि तो जो दिसत आहे तो आपला जंजाळा किल्ला आहे व त्याच्याच बाजूला घटक लेणीसुद्धा आपणाला पाहायला भेटतात हे पाहू शकतो अंतिम टप्पा या किल्ल्याचा अंतिम भाग या ठिकाणी आहे खालील सुद्धा आपणाला तटबंदी पाहायला भेटत आहे त्या खालच्या बाजूनी व्यवस्थित अशी तसेच त्या बाजूला एकदम खाली पाहिलं तर केवढा आपल्याला तो चप्परतच एक बुरुज पाहायला भेटत आहे व असा हा किल्ला परिसर व या बाजूला आपण शेवटच्या भागात आता आलेलो आहे बेताळवाडी हा किल्ला माझा फोर अँड फोर हंड्रेड अँड थर्टी थ्री नंबर किल्ला आहे व हा जो किल्ला आहे हा माझा संभाजीनगर या जिल्ह्यातला शेवटचा किल्ला आहे म्हणजे टोटल किल्ला आपण पाहिलेला आहेत व आपण खालील बाजूसुद्धा आपणाला या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात तटबंदी तो एक दरवाजा पाहायला भेटत आहे पाठीमागील बाजूस हे पाहू शकतो आपण अशी या ठिकाणी आहे खालमागची बाजू किल्ला असा पूर्ण पाहिला तर दिसत आहे आपण आता पाठीमागचा जो दरवाजा आहे लास्टचा वेताळवाडीच्या बाजूचा त्या ठिकाणी निघालेलो आहे थोडा कष्ट अवघड आहे पण सावध जावं ही एक विनंती त्या थोडा त्रास होईल खूप मोठ्या प्रमाणात तटबंदीयुक्त असा किल्ला आहे हा चांगले चांगले अवशेष आहेत गडावर हे पाहू शकतो या बाजूला आपण आता आलो दोनच मिनटात आपण वरून या ठिकाणी पोचून जातो अशा रस्त्यांनी या बाजूला एक असं एक लेणं पाहायला भेटत आहे आपल्याला आता मुख्य दरवाजा आहे या ठिकाणी एक चोर दरवाजा असावा ठीक बघून येऊ आपण असं पाहायला भेटत आहे चोर दरवाजा बाजूला भरपूर आहे पाण्याचं खूप मोठा भरपूर हा चोर दरवाज्यातून पुन्हा आपल्याला तिथं जायला येते हा आपण आता चोर दरवाजा पाहिलेला आहे व आता आपण बाकीचे अवशेष पाहताय या ठिकाणी मुख्य दरवाजा पाहायला भेटत आहे हा वाड़ी किला बोलता वाड़ी फुला आल अजु एक दरवाजा पहले भेटता है अपन जाऊ हे पाहू शकतो असा दरवाजा आहे ते, ते हा हा शिल्प आहे किल्ला खूपच मोठा आहे हा वेतळवाडीच्या बाजूचा दरवाजा आपल्याला पाहायला भेटत आहे दुहेरी दरवाजा आहे हा गोमुखी पद्धतीचा समोर पाहू शकतो असा हा दरवाजा या ठिकाणी आहे या ठिकाणी शरपशिल्प पाहायला भेटत आहे तीन गुरुज आणि या ठिकाणी असा पुन्हा पॅक केलेला पाहायला भेटत आहे हे पाहू शकतो दरवाजा या ठिकाणी पहारेकरांच्या देवडे आहेत परंतु वटवागळांची संख्या खूपच आहे या ठिकाणी त्यामुळे आपण जास्त वेळ थांबत नाही पाहू शकतो याचा दरवाजा तो दरवाजा पार करून आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी दुसरा दरवाजा लगेच लागतो पाहू शकतो असा दुसरा दरवाजा हा आणि हा पहिला दरवाजा हा दरवाजा पाहून आपण आता बाकीचे अवशेष पाहिला जात आहोत हे पाहू शकतो या ठिकाणी असं आहे चला पूर्ण आपण आता या बाजूला काय आहे त्याचा अंदाज घेऊन परत गड चढण्यास सुरुवात करू पाहू शकते अशी भिंत वरील बाजूने जाऊन एकदा पाहू पूर्ण किल्ला हे पाहू शकतो असा किल्ल्याचा नजारा हे सर्व औषध आता आपण पाहिलेले आहेत आता आपण परतीच्या प्रवासाला निघू या ठिकाणी जाण्यासाठी आपण आलेलो आपण चोर दरवाज्यातून वेताळ दरवाजाचे सौंदर्य हे खूपच पाहण्यासारखं आहे समोरच्या बाजूस आपणाला हे जे आहे हे वेताळवाडी धरण आहे व समोर जंजाळा किल्ला आपणाला पाहायला भेटत आहे जंजाळ्याचा विस्तार खूपच बलाढ्य व भव्य दिव्य आहे चला परतीचा मार्ग चालू झालेला आहे आपला बऱ्याच ठिकाणी आपल्याला जाता येत नाही अडचण असल्यामुळे त्याच्यामुळं आपण जे जे शक्य आहे तो सर्व भाग पाहून परतीच्या प्रवासाला निघालेलो आहे आता आपण आपण चढण्यासाठी सुरुवात करतो त्यावेळेस आपणाला जी वास्तू दिसते ती पाहण्यासाठी आपण आता आलेलो आहे हे पाहू शकतो या ठिकाणी कशी वाचतो आहे याची तटबंदी व हा बुरुज या ठिकाणची ही तटबंदी आपल्याला खालून दिसते पण ज्यावेळेस खालून येतो ना त्यावेळेस व हा घाट हलदा घाट येतो पूर्ण लांबपर्यंतचा परिसर पाहता येतो सूर्य आता मावळतीला चाललेला आहे व आपली गडफेरीसुद्धा या ठिकाणी संपत आलेली आहे थोडासा भाग राहिलेला आहे आपला या बाजूचा तो भाग उरकून आपण परतीच्या प्रवासाला निघून जाऊ पाहू शकतो या ठिकाणची जी ही तटबंदी आहे खूप बलाढ्य व भव्य अशी मोठी तटबंदी आहे दुहेरी तटबंदी आहे किल्ल्याला परंतु खालच्या बाजूला जाण्यासाठी खूप अडचण आहे त्यामुळे आपण त्या भागातली तटबंदी केली नाही परंतु ज्या ज्या ठिकाणी आपणाला जाता येते थे। त्या ठिकाणी आपण जाऊन निश्चितच सर्व किल्ला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे तर ही वाड्याचे अवशेष पाहून आपण आता सरळ जाऊ व मग अशी ज्या ठिकाणी आपण थांबलो होतो त्या ठिकाणी जाऊन आपली गडफेरी पूर्ण करू आता मी पाहू शकतो असे या ठिकाणी वाड्याचे अवशेष किंवा चित्रपासून पाहायला भेटत आहेत किंमचा भाग या ठिकाणी वाड्याच्या अवशेष पाहण्यास भेटतात आपल्याला खालच्या बाजूची तटबंदी पाहू शकतो आपण या घाटामुळे आपला बराचसा प्रवास चढण्याचा या ठिकाणी वाचून जातो चला पूर्ण किल्ला पाहून झालेला आहे आपला आता आपण परतीच्या प्रवासाला निघालेलो आहे आपण गडकोट पाहतो तर प्रत्येक गडावर आपणाला जो जोड डोंगर असेल तर तो फोडून वेगळा केलेला आहे याही ठिकाणी आपण पाहिला तर आपणाला समोरचा डोंगर जो आहे तो फोडून वेगळा केलेला पाहायला भेटत आहे या ठिकाणी असा एक बुरुज आहे व आपण हे सर्व पाहून आता परतीच्या प्रवासाला निघालेलो आहे सर्व गडकोट आपण आता पाहून झालेले आहेत आपले या ठिकाणचा भाग आपण आता वरूनच दाखवू हे पाहू शकतो असा भाग या ठिकाणी आहे तटबंदी बहुतेक असू शकते बरेच लांबपर्यंत परंतु खाली खूपच झाडे आहे पाहू शकता आपण संभाजीनगर या ठिकाणी अशी वास्तू पाहायला भेटत आहे आपणाला बंदुकीचा मारक गडावर जाताना या ठिकाणी आपणाला एक लेण्यास पाहायला भेटत आहे आमटाक लेणं खूप मोठं आहे परंतु या ठिकाणी खूपच मोठ्या प्रमाणात घाणे खाली उतरण्यासाठी रस्ता आपल्याला दिसत आहे मी जाऊ का या ठिकाणी असा खूप मोठा रूम आपल्याला पाहायला भेटत आहे जबरदस्त वाव किल्ल्याचे अट्रॅक्शनच म्हणावं लागलेला हे पाहू शकतो असा दरवाजाच्या वरच्या बाजूला इथं आहे या ठिकाणी पाहू शकतो आपण कोरीव काम ही वास्तू पाहून आपण आता ही वास्तू पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघत आहे बरेच परिचित असे अवशेष गडावर आहेत आपल्याला पाहायला भेटतात त्यासाठी खूप वेळ आपल्या हातात पाहिजे आता जे आपला छत्रपती संभाजीनगर आहे औरंगाबाद तो आपला पूर्ण गिरिदुर्ग सगळे किल्ले झालेले आहेत व बाकीचे जे राहिलेले आहेत ते अजंटा चा म्हणजे जे भुईकोट किल्ले आहेत बाकी फक्त राहिलेले आहे भो अजंठा फरदाबाद तुर्काबाद व शिवने हे आपले भुईकट किल्ले राहिलेले आहेत व बाकी गिरीदुर्ग सगळे झालेले आहेत फक्त एवढे भुईकट आहे तेही आपण करण्याचा प्रयत्न करूया ठीक आहे खूप खूप अभिनंदन जय तुझे कारण पूर्ण छत्रपती संभाजीनगर जिल्हा तू पूर्ण केलेला आहेस संध्याकाळची वेळ झालेली आहे वेतळवाडीचा किल्ला हा आपणाला या ठिकाणी पाहायला भेटत आहे पूर्ण वेताळवाडी या किल्ल्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला या व्हिडिओला लाईक करा शेअर करा कमेंट करा आपल्या चॅनल जे ॲडवन जसला सबस्क्राईब करा त्यासाठी आपल्या चॅनलची बाजूला जी घंटाई आहे तिलाही दाबा म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल तोपर्यंत बाय बाय आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा